माझ्या मराठीचं बोल माझे काळजात खोल, ओळीतून पाझरे निळ्या अमृताची वेल. माझी मराठी माऊली तिला अबिराचा गुलाल, माझ्यासाठी चंद्रभागा उरे कालवी ते घास. अशा मराठी मातीला नतमस्तक करून आज व्हिक्टोरिया स्पोर्ट्स फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे आयोजित वार्षिक पारितोषिक वितरणामध्ये उपस्थित सर्व या व्यासपीठावरील मान्यवर आणि काहीतरी आम्हाला नवीन करायचं आहे असं म्हणत उद्याच्या पिढीच्या खांद्यावर आम्ही एक मशाल देऊन कुठं आमचा भारत अभ्यासाच्या बाबतीत जसा पुढं आहे, वेगवेगळ्या क्षेत्रात पुढं आहे, त्याचबरोबर कोरोनानंतरच्या कालखंडात पोस्ट कोविडमध्ये आमचा भारत हा शारीरिकदृष्ट्या सुद्धा किती सदृढ आहे हे पाहण्यासाठी आणि त्यांचं कौतुक करण्यासाठी जमलेले सर्व पालक आणि त्यांचे पारितोषिक वितरणानंतर आता आमचं पारितोषिक मिळालंय अशा भावनेनं काही इथं उपस्थित, काही जण आम्हाला पारितोषिक उरलेलं कधी मिळेल या आशेनं या सगळ्यांचं सर्वप्रथमतः टाळ्यांच्या गजरात आपण कौतुक करूया. व्यासपीठावर उपस्थित Sachin Dhanawade sir, Nitin Bhore sir, Vikas Maske sir, Kolhe sir, Aishwarya Borade sir, Saudan Kamble, Atharva Thopte, Kaustubh Shedge ज्यांचा आत्ताच आपण खूप छान कार्यक्रम पाहिला, चारू सर आणि वसंत मोरे तात्या ज्यांना कार्यक्रम असल्यामुळे ते पुढे निघून गेले. पण या सगळ्यांमध्ये खूप काहीतरी शिकायचं आहे असं म्हणून तुम्ही सगळेजण थांबलेले आहात. प्रत्येकाला काहीतरी जिंकायची सवय असते, हो की नाही? हो, हो की नाही? जी म्हणजे जिद्द, जा म्हणजे जाणतेपणा, बा म्हणजे बाणेदारपणा आणि ई म्हणजे ईश्वरी देणं आणि यांचा सुरेख संगम म्हणजे जिजाऊ. जिजाऊ होत्या म्हणून शिवबा घडले. तुमच्यातल्या प्रत्येकाची माय माऊली जितकी ऍक्टिव्ह आणि तुमच्यासाठी जास्त पाठीशी तुमच्या उभं राहते तितकी तुमची प्रगती आहे. एकदा तुमच्या पालकांसाठी जोरदार टाळ्या. मेरी स्टोन्स ही लेखिका आहे आणि खूप छान लिहित असताना वयाच्या 16व्या वर्षी त्यांना असं वाटायला लागतं की मी खूप सुंदर आहे आणि शाळेतनं आल्यानंतर त्या आरशात बघायला लागतात आणि मी किती सुंदर आहे म्हणून स्वतःची पाठ थुपटायला लागतात. हे करत असताना अचानक त्यांच्या वडिलांनी आणि आईने त्यांना पाहिलं आणि निहाळल्यानंतर सांगितलं, तू नेमकी करते काय? त्यावेळेस त्या म्हणाल्या, नाही मी किती सुंदर दिसते याची मला आज जाणीव झाली. माझ्या शाळेतले सगळे मित्रमैत्रिणी म्हणत होते तू खूप सुंदर दिसते. आणि त्यावेळेस त्यांच्या वडिलांनी त्यांना सांगितलं, तू सुंदर दिसतेस हे तुलाच तुझ्या मित्रमैत्रिणींनी सांगितलं याचं मला कौतुक आहे, पण वयाच्या 60व्या वर्षापर्यंत तुला हे सौंदर्य मनाचं चिरतरून ठेवता आलं तर मला तुझा बाप म्हणून अभिमान वाटेल. मला वाटतं आपण खूप छान जिंकतो, पण जिंकल्यानंतर जगज्जेता अलेक्झांडर हा सुद्धा हरतो हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. हे याच्यासाठी आहे की जगज्जेता अलेक्झांडर जिंकल्यानंतर खूप सगळेजण त्याचे टाळ्या वाजवायचे, स्तुती करायचे, कौतुक करायचे आणि हे कौतुक करत असताना त्याला इतका आनंद व्हायचा की आता माझ्यासारखं जगात कुणीच नाही आणि मी सगळ्या लढाया जिंकलो आणि आता इथून पुढेही मी जिंकतच जाणार. पण या जगजेत्या अलेक्झांडरच्या त्याच्या विभागामध्ये एक वेडा असायचा, तो कायम त्याला तिथून लांबून बघायचा आणि त्याला हसायचा. हसल्यानंतर त्याला वेडेवाकडे चाळे करायचा आणि निघून जायचा. सगळ्या लोकांना दरबारातल्या त्याचा प्रश्न पडायचा, अलेक्झांडर एवढा युद्ध लढतो, एवढा लढाया जिंकतो, हा एक वेडा त्याचा नेहमी लढल्यानंतर जेव्हा मिरवणूक निघेल, सगळे कौतुक करतात, त्याला मुजरा करतात, त्याच्या समोर येतात, वागतात आणि त्याचं कौतुकानं एक सबमिशन असतं, ते चालू असतं. मात्र हा एक वेडा आहे, तो इतका वाईट पद्धतीने याचं स्वागत करतो आणि त्याचा अलेक्झांडरला काहीच वाटत नाही. त्यावेळेस उत्तर दिलेलं खूप सुंदर आहे. अलेक्झांडर म्हणतो, मी अलेक्झांडर आहे हे मला कळलं म्हणून मी इथं आहे. जर मला मी अलेक्झांडर आहे हे कळलं नसतं तर मी त्या वेड्यासारखाच असा भरकटत फिरलो असतो. मला वाटतं जिंकायचं असेल ना आयुष्य तर स्वतःतला स्व आयडेंटिटी क्रायसिस हे जोपर्यंत तुम्हाला कळत नाही ना तोपर्यंत काहीच उपयोग नाही. म्हणजे लिंबाच्या झाडानं आंब्याचा मोहर द्यावा, आंब्याच्या झाडानं लिंबाचा मोहर द्यावा, ह्या ज्या विरुद्धार्थी आईवडिलांच्या ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा कुठंतरी कमी करणं गरजेचं आहे. सब घोडे 12% असं म्हणत आपण मुलांना सगळ्यांना एकाच दावणीला बांधतो, हे कुठंतरी आता थांबवलं पाहिजे. एखादं स्वप्न खूप सुंदर पाहायचं, पाहिल्यानंतर त्या स्वप्नाच्या मागं धावायचं आणि ते स्वप्न तुटतं आणि तुटल्यानंतर काय, तर त्याच रक्ताळलेल्या पायानं पुढं जाणं याला आयुष्य म्हणतात. त्यामुळं स्वतःचे बासरीचे सूर आपल्याला वाजवता आले पाहिजे. एकदा जन्माला आलात ना तुम्हाला कसं जगायचं हे मात्र कळलं पाहिजे. PT Usha सगळ्यांना आवडतात, पण PT Usha ज्यावेळेस मैदानावर खेळायला उतरायच्या त्यावेळेस त्यांना त्यांच्या ग्राउंडवर शिट्टी ऐकायला येत नव्हती, तर ती त्यांच्या मनाने त्यांच्या शिट्टी लावलेली होती, म्हणून त्या PT उषांना भास व्हायचा की मी आत्ता उठून ग्राउंडवर गेलंच पाहिजे. ज्याच्याकडे जे आहे ना त्याच्यामध्ये त्याचं सौंदर्य आहे. उदाहरणार्थ नारायण मूर्तींच्या एक्झिक्युटिव्हकडे दिसणारा रुबाब आमच्याकडे नाही आहे, मायावतींची आमची शैली वेगळी आहे, महात्मा गांधीजींची शैली वेगळी आहे. या पद्धतीनं प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. कोणाकडे जे आहे ते माझ्याकडे जे आहे ते दुसऱ्याकडे नाही, जे दुसऱ्याकडे आहे ते माझ्याकडे नाही. हे आमचं वेगळेपण हे आपल्या आईवडिलांना आणि आपल्या मुलांना स्वीकारता आलं पाहिजे. माझ्या मुलांना शेजारच्या मुलासारखं काही करण्याची अजिबात आटापिटा करू नका आणि त्या शेजारच्या मुलांना कोणा तिसऱ्याला आदर्श मानून त्याच्यासारखं मला व्हायचंय याचा मात्र काही अट्टहास करायची आयुष्यामध्ये गरज नाही. हे सगळं करत असताना ज्या आवाजानं अमिताभ बच्चननी जग जिंकलं, बरोबर आहे, सगळ्यांना माहिती आहे, ज्या आवाजानं अमिताभ बच्चननी जग जिंकलं त्या आवाजाच्या चाचणीमध्ये अमिताभ बच्चन पहिल्यांदा नापास का झाला होता? गावाकडची भाषा ही गावंढळ भाषा आहे म्हणून सगळेजण म्हणतात, पण तोच मकरंद अनासपुरे तुम्हा सगळ्यांना वेड लावतो.
सचिन तेंडुलकर मैदानावर खेळायला उतरतो आणि उतरल्यानंतर त्यानं हातात बॅट घेतली आणि पुढे आकडा पाहिला. आता माझा आकडा 100चा असं म्हणून कधीच सचिन तेंडुलकर खेळला नाही. मैदानावर बॅट घेतल्यानंतर त्याने फक्त बॉलकडे पाहिले, आकड्याकडे पाहायचं नसतं. जो खेळाडू आकड्याकडे पाहतो त्याची विकेट जाते आणि जो बॉलकडे पाहतो त्याचा आकडा वाढतो. हे जोपर्यंत आयुष्याचं समीकरण आपल्याला जमत नाही तोपर्यंत आपण यशस्वी खेळाडू होऊ शकत नाही. हे सगळं करत असताना रंग, रूप, वर्ण, जातीभेद याच्या पलीकडे जाऊन आपण खेळामध्ये फक्त एकतेनं खेळतो आणि आपण माणूस असतो. म्हणून मला आयुष्यामधला सगळ्यात जास्त आवडणारा घटक म्हणजे व्यायाम करणं, खेळ खेळणं आणि सांघिक वृत्तीनं खेळणं. खेळ तुम्हाला काय खेळतो? तुम्ही ज्यावेळेस कॉम्पिटेटिव्ह सगळेजण खेळत असता त्यावेळेस सांघिक पद्धतीनं खेळता आणि सांघिक पद्धतीनं खेळत असताना तुम्हाला फार आनंद होतो की माझ्या टीममधला एखादा जर खेळ नाही खेळला तर तो हरतो आणि एखादा जर चांगलाच खेळला तर सगळे मिळून आपण त्याचं अपयशसुद्धा झाकून टाकतो आणि आपल्याला यश मिळतं. हे सगळं खेळत असताना आपण मात्र आता व्हिडिओ गेमच्या मागे लागलेलो आहे. म्हणजे पूर्वीच्या काळात ना गावाकडे खेळ खेळत असताना कोणाकडेही सगळं साहित्य नसायचं. ज्याच्याकडे स्टंप आहे त्याच्याकडे बॉल नसायचा, ज्याच्याकडे बॉल आहे त्याच्याकडे स्टंप नसायचा. मग ज्याच्याकडे काय काय आहे त्याला आपण सगळेजण तू ये रे खेळायला, तू आलास तर बॅट घेऊन ये, तू ये रे बॉल मिळेल, आणि ज्याच्याकडे काहीच नाही ते फिल्डिंगला लेकरं असायची. अशा पद्धतीने खेळण्याचा एक आनंद असायचा. मात्र आत्ताच्या कालखंडामध्ये बॅट पण माझी, बॉल पण माझा आणि मी ठरवणार, तू खेळायचं, तू फक्त बॉल टाक, मी माझं खेळणार, अशा पद्धतीनं सांघिक वृत्ती आमची गेली. व्हिडिओ गेमच्या माध्यमातून आमचं मेंदू काम करणं बंद झाला आणि आम्ही एका पद्धतीनं केवळ यांत्रिकतेच्या एक ॲडिक्ट जी फॅमिली होते तसं आई मोबाईलवर, वडील मोबाईलवर, मुलं मोबाईलवर आणि मग मैदानात उतरून खेळणार कोण? पोस्ट कोविड नंतर शारीरिक क्षमतेला काय महत्त्व आहे याचं सगळ्या आईवडिलांना आणि भारत देशाला एक वेगळ्या नजरेनं आपण स्पोर्ट्सकडे पाहिलं पाहिजे ह्याची जाणीव आपल्याला आहे. हे सगळं करत असताना तुम्हा सगळ्यांची जबाबदारी अतिशय जास्त आहे. याचं कारण आहे, अपयश आल्यानंतर खचून जर आपण निगेटिव्ह व्हायला लागलो तर त्या खेळाला अर्थच नाही. खेळामध्ये यश जितकं स्वीकारता आलं, ज्यांना ट्रॉफी मिळाली, ज्यांना मेडल मिळालं त्यांचं सगळ्यांचं कौतुक, पण ज्यांना काहीच नाही मिळालं त्यांनी एक लक्षात ठेवा, आज जिंकल्यानंतर इथून गेल्यानंतर जे जिंकलोय ते विसरायचंय आणि पुढं जायचंय, तर तुम्ही पुढची स्पर्धा जिंकाल. आणि ज्यांना माहिती आज मला काहीच नाही मिळालं त्यांनी हे लक्षात ठेवायचंय, सचिन तेंडुलकर ज्यावेळेस मैदानावर उतरायचा त्यावेळेस त्यातला हे माहिती असायचं की सगळेच जण खेळतात, पण हे सगळेजण खेळत असताना यातले अनेक खेळाडू शेवटच्या टप्प्यापर्यंत थकून जायचे. थकलेला दमलेला विद्यार्थी म्हणायचा की अरे नाही, आता खूप खेळलो, खूप खेळलो. जेव्हा सगळे खूप दमलेले असतात, खूप थकलेले असतात, त्याच वेळेस सचिन तेंडुलकरमध्ये तेवढीच डबल ऊर्जा असायची आणि म्हणून सचिन तेंडुलकर इतर खेळाडूंपेक्षा हा सर्वश्रेष्ठ ठरत होता. त्याच्यामुळे सगळे हरलेले असतील त्यावेळेस आपण मात्र उभं राहिलं पाहिजे. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा देते. मला इथं बोलवलं त्याबद्दल आभार. वेळ खूप झालेला आहे याची मला जाणीव आहे, त्यामुळे जास्त व्याख्यान वगैरे या फंद्यात मी आज पडले नाही. आज मी तुम्हाला शुभेच्छा देणं जास्त उचित मांडलं. वपू काळे खूप सुंदर म्हणतात, माणसानं माणसाला सूर द्यावा, एकमेकांच्या व्यथांचा पूर द्यावा, उधळून टाकावे जरासे हास्य आणि या जगाचा अंत थोडा दूर न्यावा. हा अंत दूर ठेवत उत्तम संयोजन केल्याबद्दल विक्टोरिया फाउंडेशनच्या स्पोर्ट्सच्या सगळ्या अकॅडमीतले सर्व शिक्षक, तुमच्या शिक्षकांचं कौतुक आहे, कारण तुम्ही सगळे शिस्तीत आहात आणि स्पोर्ट्समधले आहात. एकंदरीत स्पोर्ट्समधले लेकरं म्हणजे काय, घरात जी खूप एनर्जीवाली मुलं असतात त्यांना स्पोर्ट्समध्ये टाका असं आई वडील लहानपणापासून म्हणत असतात. एवढ्या सगळ्या एनर्जी असणाऱ्या लेकरांना एका ठिकाणी आणणं आणि त्यांना घडवणं हे शिक्षकांचं कौतुक आहे. आणि त्या शिक्षकांचं खरं आज टाळ्याच्या गजरात आपण सरांना एक शाबासकी देऊया. प्रत्येक शिक्षकांचं कौतुक, संयोजकांचं, उत्तम निवेदन करणाऱ्या आमच्या सरांचंही कौतुक आणि मला इथं बोलवल्याबद्दल म्हस्के सर आणि त्यांच्या सर्व टीमचं कौतुक. लेकापरीस लेक ती का उणी, हिरा नव्हे हिरकणी, पण ती का कमी, असं साने गुरुजींच्या भाषेत आमच्या महिला काही कमी नाही. महिला स्टेजवर सुद्धा दोन होत्या आणि बक्षीस घेणाऱ्यामध्ये पण जास्त होत्या, त्यामुळे महिलांची आमच्या आघाडी आहे. अशाच महिलांना, मुलींना जास्त सपोर्ट करा. ज्या क्षेत्रात मुलगी नाही त्या क्षेत्रात मुलगी आपली कशी जाईल हे आईवडिलांनी बघू द्या. आपली मुलगी हरली तरी चालेल, मी आहे, पण तिनं खेळलं पाहिजे. ती खेळायला उतरली तेव्हाच ती जिंकली. जसं आता कौस्तुभ बोलताना म्हणाला तेच मी पुन्हा बोलते आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देते. धन्यवाद.